सुडोमोनास आणि ट्रायकोडर्माचं राहिलेलं होतं माझ्याकडे, ते आता आपण टाकून देणार आहोत. ट्रायकोडर्मा VRD आणि हे सुडोमोनास मायक्रोबोल्ट. ते टाकून दे.
ठीक आहे.
हो, ते टाकून दे.
पुढे फुटलं कोण घरी वापरलं काय?
ते बनवून आणलं ते होय नाही, मी आणलं होतं ना ते, ते अर्ध्या बनवलं, थोडंसं राहू दिलं. हा माझ्या अनुभवाचा एक भाग आहे आणि मी काही असं कोणाला म्हणजे याच्यात काय असतं काय नाही, माझं फील्ड नाही आहे. कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, फॉस्फरस आहे, नायट्रोजन आहे, पण एवढा मला माहीत आहे ट्रायकोडर्मा is the best बुरशीनाशक आणि तुम्हाला जमिनीचं कार्ब टिकवण्यासाठी जे वापरलं जातं ते सगळ्यात चांगलं. आपण एकदा याला चांगलं ढवळून घेऊ. यात आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि जुनं ट्रायकोडर्माचं सोल्युशन प्लस 1 किलो गूळ, 1 किलो बेसन आणि हे 24 घंट्यासाठी मी ठेवणार आहे, कारण की एक जुनं असल्यामुळे थोडंसं लवकरच त्याचा इफेक्ट होईल असं वाटते मल्टीप्लायरचा. बघू आता याला बुडबुडे येतील, समजून घ्यायचं की ट्रायकोडर्माने काम करणं सुरू केलं. धन्यवाद.